म्हणून द्या हो. पहाटेच्या प्रहरी म्हणा शिवहरी, तया सुखसरी नाही तुझे. श्रांत झालेलं शरीर असतं, शरीर थकलेलं असतं. विश्रांती घेतल्यानंतर परत ते ताजे तवान होतं. म्हणून सकाळी उठलं लवकर की अंथरुणावर बसलेला असताना कराग्रवस्ते लक्ष्मी करमूले सरस्वती करमध्ये तू गोविंदम प्रभाते करदर्शन, हा मंत्र म्हणून हाताचं दर्शन घ्यायचं.
सरस्वती गोविंदम प्रभाते करदर्शनम.
नंतर आपण जमिनीवर पहिला पाऊल टाकताना समुद्रवस्ते देवी पर्वत्रम स्तनमंडला विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम समर्पयामि.
स्तनमंडला पादस्पर्शम क्षमस्व.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री माता पितृदेवताभ्यो नमः, सर्व ऋषिकेशाय नमः. आणि ओम मृत्युंजयाय मनात ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय श्यामाय रक्ष रक्ष महेश्वरापर्यंत ध्यान करा. एवढ्याच 3-5 मिनटं लागतात. आणि नंतर उजवा पाऊल जमिनीवर टाका. असा नियम किमान चातुर्मास उद्यापासून सुरू झालेला आहे, एकादशीपासून 4 महिने करून पहा. मग तुम्हाला काय वाटतं, तुमची मनोदेवता काय, तुमची प्रसन्नता काय, तुम्हाला दिवसभर कसं वाटतं, याचा अनुभव घ्या. माधवगिरी बाबा म्हणतो म्हणून नाही, तुम्ही अनुभव घ्या. भगवान बुद्धाने सांगितलं की मी सांगतो म्हणून ऐकू नका, मी सांगितल्याचा अनुभव घ्या. अनुभवानं जर तुम्हाला ते सिद्ध वाटलं, चांगलं वाटलं, बरं वाटलं तर तुम्ही करा.